सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक समाज स्थापनेच्या 151व्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त प्रसिद्ध करून गोविंद मुकुंद यास न्याय मिळवून दिला. अस्पृश्यांच्या समस्यांना धसास लावण्यासाठी शिवराम कांबळे यांनी पुढाकार घेऊन प्रथमच मौजे सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे 51 गावांच्या महारांची सभा आयोजित केली होती. या कार्यक्रमात अस्पृश्यांच्या जटिल प्रश्नांची चर्चा होऊन एक निवेदन तयार करून त्यावर 1588 अस्पृश्यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आल्या. प्रस्तुत निवेदन मुंबई सरकारकडे रवाना करण्यात आलं. मात्र मुंबई सरकारने या निवेदनाची दखल न घेतल्यानं कांबळे यांनी प्रस्तुत अर्ज केंद्र सरकारकडे पाठविला. सैन्यात महारांची भरती करावी या मुद्द्याची सरकारने दखल तर घेतली, मात्र सैन्य भरतीच्या अनुषंगानं असमर्थता प्रकट केली. 1 ऑगस्ट 1904 रोजी कांबळे यांनी पुणे लष्करातील सेंट्रल रस्त्यावरील घर नंबर 47मध्ये श्री शंकर प्रासादिक सोमवंशीय हितचिंतक मित्र समाज या संस्थेची स्थापना केली. याच सुमारास त्यांनी एक शाळाही सुरू केली होती. मात्र ही शाळा फार दिवस चालली नाही. तत्कालीन समाज जागृतीसाठी शिवराम कांबळे यांनी 1 जुलै 1908 रोजी सोमवंशीय मित्र हे नियतकालिक मासिक पुणे येथून सुरू केले. हरिबा शिवराम कांबळे, गणपतराव हणमंत गायकवाड, जोरदास रामजी भालेराव आदींनी या पत्रास आर्थिक सहाय्य केले. थोड्याच कालावधीत सोमवंशीय मित्र पत्र लोकप्रिय झालं. सोमवंशी मित्र पत्र लोकप्रिय झाल्यावर सयाजीराव महाराज गायकवाड यांनी शिवराम कांबळे यांना बडोद्यास बोलावून त्यांचा उचित सन्मान केला. 13 सप्टेंबर 1908 हे पत्र प्रामुख्याने परंतु मुरळी लग्नप्रथेच्या चळवळीला उचलून धरल्यामुळे बहुधा हे पत्र बंद पडलं असावं. जेजूर येथे 5 एप्रिल 1910 रोजी कांबळे यांनी महार जाती बांधवांची दुसरी परिषद भरवली. या परिषदेत कांबळे यांनी अस्पृश्य बांधवांच्या प्रश्नासंबंधीच्या निबंधांचं वाचन केलं. या परिषदेला महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आवर्जून उपस्थित होते. ते डिप्रेस्ड क्लासेस कमिटीसाठीही 1921 साली अग्रभागी राहिले. अस्पृश्य बांधवांच्या मानवमुक्तीसाठी शिवराम कांबळे यांनी पार्वती मंदिर सत्याग्रह केला. पुणे येथील पर्वती मंदिर अस्पृश्य बांधवांसाठी खुले व्हावे म्हणून 22 सप्टेंबर 1929 रोजी रामेश्वर मंदिराजवळील सेल्फ गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन हॉलमध्ये या प्रश्नी एक सभा आयोजित करण्यात आली. या प्रसंगी सत्याग्रह समिती स्थापन करण्यात आली. या समितीच्या अध्यक्षपदी शिवराम कांबळे यांची निवड करण्यात आली. भवती न भवती होऊन 13 ऑक्टोबर 1929 रोजी या सत्याग्रहाला शिवराम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली अखेर तोंड फुटले. पर्वतीच्या पायथ्याशी आरंभी शिवराम कांबळे, पोलीस नाईक राजभोज, नवी गाडगीळ, थोरात आदी सत्याग्रही नेत्यांची भाषणे झाली. या प्रसंगी सत्याग्रहीच्या 5 तुकड्या करण्यात आल्या. यातील दुसऱ्या क्रमांकाच्या तुकडीचं नेतृत्व कांबळे यांनी केलं. या प्रसंगी तानुबाई पत्नी आणि शेवंताबाई ओगले कन्या याही सत्याग्रहात सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी पुणेतील ज्येष्ठ सत्यशोधक केशवराव जेधे, विजयी मराठाकार सत्यशोधक श्रीपतराव शिंदे, मजूरकार रामचंद्र लाड आदी दिग्गज सत्यशोधक नेते आवर्जून उपस्थित होते. हा सत्याग्रह बरेच दिवस चालला. पुढे मंदिर प्रवेश सत्याग्रहाची मोहीम चालूनच राहिली. दरम्यान नची केळकर, जमनालाल बजाज यांनी मंदिर पंच समितीशी मध्यस्थी करण्याचं आश्वासन दिल्यानं काही दिवस मंदिर सत्याग्रह तहकुबीचा निर्णय कांबळे यांनी घेतला. मात्र मध्यस्थी यशस्वी न झाल्यानं प्रस्तुत आंदोलन तीव्र झालं. इतकेच नव्हे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सत्याग्रहास पाठिंबा दिला. या आंदोलनानं मंदिर प्रवेश चळवळीला देशभर प्रोत्साहन मिळालं. 30 व 31 मे आणि 1 जून 1920 रोजी नागपूर येथे बहिष्कृत भारत परिषदेचे अधिवेशन झाले. या परिषदेचे अध्यक्ष राजर्षी शाहू महाराज होते. या परिषदेत शिवराम कांबळे यांचे व्याख्यानही झाले. यापूर्वी 1998 साली संपन्न झालेल्या माणगाव अस्पृश्य परिषदेला कांबळे आवर्जून उपस्थित होते. सत्यशोधक शिवराम कांबळे यांचे मराठा दीनबंधू, दीनबंधू, दीनमित्र, डेक्कन हेरॉल्ड, ज्ञानप्रकाश आदी पत्रांना लेखन लाभले. विशेष म्हणजे 30 मार्च 1907 आणि 13 एप्रिल 1907च्या दीनबंधू पत्राच्या 2 अंकास त्यांचे एक महार गृहस्थाचे उद्गार शीर्षकाचे खुले पत्र विभागून प्रसिद्ध झाले. या पत्रात प्रामुख्यानं वर्णव्यवस्था आणि अस्पृश्यता निर्मूलनाच्या अनुषंगानं विस्तारपूर्वक विचार मांडले आहेत. तसेच अस्पृश्यता निर्मूलनासाठी हिंदू धर्मियांसाठी विविध धर्मग्रंथ नसावेत, सकळ हिंदूंसाठी एकच धर्मग्रंथ असावा म्हणून सुचविले आहे.